मित्रांनो, आपण म्हणतो आपलेच आहेत सगळे. आयुष्यभर तुम्ही माझं माझं केलं, नोकरी होती तोवर कुणालाच विचारलं नाही आणि नोकरीच्या नंतर तुम्हाला कोण विचारणार? या जगात कोणी कोणाचं नाही भाऊ. तुम्ही ज्याला आपल्या हातावरच्या फोडाप्रमाणे वागवलं, त्याचा लाड केला, त्याला अंगाखांद्यावर खेळवलं, तो सुद्धा लग्न झाल्यानंतर तुमचा राहिला नाही. तर मग बाकी चांगले आपल्याशी कसे वागतील आणि दुसऱ्यांचा काय विचार करता तुम्ही? अहो, तुम्ही कुठपर्यंत तुमच्या नातवांना खेळवाल, ते शेवटी तुमचे होणारच नाहीत, हे लक्षात असू द्या. जीवनात यशस्वी आणि नाव कमवायचे असेल तर मनात ठाम निश्चय करा, कारण तुमचा निश्चय जर मजबूत असेल, ठाम असेल तर यशस्वी होता येतं. असंच एक उदाहरण, एक मुलगा आईबाप पाठीशी नसताना निश्चय करतो की काहीही झालं तरी चालेल, पण यशस्वी होऊनच दाखवायचे. त्याचा रंग साजेसा नव्हता, त्याचा रंगही काळाकुट्ट, शरीर कसे तरी, पायात चप्पल नाही, ना धड बोलता येत नाही, शिक्षण नाही, अशी त्याची कोणतीच बाजू नव्हती की तो नीटनेटकी होती म्हणून. आणि त्याला बघून असं वाटत नव्हतं की हा काहीतरी बनेल म्हणून. तो कोणत्या क्षेत्रात यशस्वी होईल असा आपल्याला कुणालाही विचारच नव्हता नव्हता. केवळ त्याचा निश्चय मजबूत होता, त्याचा ठाम निश्चय होता, त्याची जिद्द होती, त्याची चिकाटी होती आणि त्या जिद्दीच्या जोरावर बिग बॉसमधून ट्रॉफी घेऊन विजेता ठरला. त्याचं नाव आहे सूरज चव्हाण. केवळ दृढ निश्चय त्याने बिग बॉसमध्ये यश संपादन केले. असा निश्चय आपल्या मुलांनी करायला पाहिजे, म्हणजे ते आयुष्यात यशस्वी होतील. म्हणूनच मुलांना चांगले संस्कार द्या, चांगले घडवा आणि त्या मुलांनाही आईवडिलांच्या कष्टाचं, आईवडिलांच्या श्रमाचं, घामाचं मोल ठरवून आपलं आयुष्य कसं उज्ज्वल होईल हा एक निश्चय करून आपल्या आयुष्यात पुढील वाटचाल करा.